नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं बेसिक एज्युकेशन मराठीमध्ये. आजपासून आपण मित्रांनो पाहणार आहोत samaj kalyan vibhag bharti दोन हजार पंचवीस, जे की जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये परीक्षा होणार आहे. त्याची तयारी आपण आजपासून करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर चालू करूया. पहिला प्रश्न, समाजकार्य प्रामुख्याने कोणत्या स्वरूपाच्या प्रगतीशी संबंधित असते? पहिला ऑप्शन आहे गुणात्मक, दुसरा आहे वैचारिक, तिसरा आहे गुणात्मक तसेच वैचारिक आणि चौथा ऑप्शन आहे यांपैकी काही नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे गुणात्मक तसेच वैचारिक. विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा Basic education marathi. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, मानव महत्तेवर विश्वास ही समाजकार्याचे रिकाम जागा आहे. पहिला ऑप्शन आहे आपलं गृहीत, दुसरा ऑप्शन आहे तत्त्वज्ञान व मापदंड, तिसरा ऑप्शन आहे गृहीत तत्त्वज्ञान आणि मापदंड आणि चौथा ऑप्शन आहे तत्त्वज्ञान. मानव महत्तेवर विश्वास हे समाजकार्याचे गृहीत तत्त्वज्ञान आणि मापदंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे तिसरा, मानव आणि समाज परस्परावलंबी आणि परस्परपूरक आहेत हे समाजकार्याचे रिकाम जागा आहे. पहिला ऑप्शन आहे तत्त्वज्ञान, दुसरा ऑप्शन आहे मूल्य व सिद्धांत, तिसरा ऑप्शन आहे मूल्य कॉमा सिद्धांत आणि तत्त्वज्ञान आणि चौथा आहे मूल्य. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मूल्य, सिद्धांत आणि तत्त्वज्ञान. मानव आणि समाज परस्परावलंबी आणि परस्परपूरक आहेत हे समाजकार्याचे मूल्य, सिद्धांत आणि तत्त्वज्ञान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे चौथा, समस्येला उत्तर असते ही समाजकार्याचे रिकाम जागा आहे. समस्येला उत्तर असते ही समाजकार्याचे रिकाम जागा आहे. तर पहिला ऑप्शन आहे गृहीत, दुसरा ऑप्शन आहे सिद्धांत, तिसरा ऑप्शन आहे गृहीत व सिद्धांत आणि चौथा ऑप्शन आहे मूल्य. समस्येला उत्तर असते ही समाजकार्याचे का आहे? तर गृहीत व सिद्धांत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा Basic education marathi. रोज आपण व्हिडिओ टाकणार आहोत समाज कल्याण भरतीचे. पाचवा प्रश्न आहे, समस्या दूर होतात कमी होतात हे समाजकार्याचे गृहीत आहे हे विधान. पहिलं ऑप्शन आहे बरोबर आहे, दुसरं ऑप्शन आहे चूक आहे, तिसरं ऑप्शन आहे संदिग्ध आहे आणि चौथं ऑप्शन जे आहे आपलं विपर्यस्त आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बरोबर आहे. समस्या दूर होतात कमी होतात हे समाजकार्याचे गृहीत आहे हे विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे सहावा, समस्या असणारी व्यक्ती कलंकित होत नाही. समस्या असणारी व्यक्ती कलंकित होत नाही. पहिला ऑप्शन आहे हा समाजकार्याचा सिद्धांत आहे. दुसरा ऑप्शन आहे हे समाजकार्याचे गृहीत आहे. तिसरा ऑप्शन आहे हे समाजकार्याचे मूल्य आहे. आणि चौथा ऑप्शन आहे हे समाजकार्याचे गृहीत व मूल्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बरोबर प्रश्नाचं उत्तर आहे हा समाजकार्याचा सिद्धांत आहे. समस्या असणारी व्यक्ती कलंकित होत नाही हा समाजकार्याचा सिद्धांत आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, पूर्ण व्हिडिओ पहा, महत्त्वाचे प्रश्न आहेत. सातवा प्रश्न आहे, समस्यांना अनेक कारणे कारणीभूत असतात. तर पहिला ऑप्शन आहे हे समाजकार्याचे तत्त्वज्ञान आहे. दुसरा ऑप्शन आहे हा समाजकार्याचा उद्देश आहे. तिसरा ऑप्शन आहे हे समाजकार्याचे तत्त्वज्ञान व उद्देश आहे. आणि चौथा ऑप्शन आहे हा समाजकार्याचा मापदंड आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे हे समाजकार्याचे तत्त्वज्ञान आहे. समस्यांना अनेक कारणे कारणीभूत असतात कारण हे समाजकार्याचे तत्त्वज्ञान आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, प्रश्न क्रमांक आठवा आहे, आदर्श व प्रत्यक्ष यातील अंतर समाजकार्यात. तर पहिला ऑप्शन आहे आपलं मूल्य स्पष्ट करीत नाही. दुसरा ऑप्शन आहे मूल्यांचा आधारे स्पष्ट होते. तिसरा ऑप्शन आहे समाजकार्य पद्धती स्पष्ट करतात. चौथा ऑप्शन आहे स्पष्ट होऊ शकत नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मूल्यांच्या आधारे स्पष्ट होते. आदर्श व प्रत्यक्ष यातील अंतर समाजकार्यात मूल्यांच्या आधारे व स्पष्ट होते. प्रश्न क्रमांक नववा आहे, मापदंड व मापदंड मूल्यांचाच भाग असतात हे विधान. मापदंड मूल्यांचाच भाग असतात हे विधान. पहिला ऑप्शन आहे बरोबर आहे. दुसरा ऑप्शन आहे चूक आहे. तिसरा ऑप्शन आहे संदिग्ध आहे. आणि चौथा ऑप्शन आहे <clears throat> विपर्यस्त आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बरोबर आहे. मापदंड मूल्यांचाच भाग असतात हे विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्हिडिओ पूर्ण पहा. दहावा प्रश्न आहे, मूल्य आणि समाजकार्याचे सिद्धांत परस्परांपासून पूर्ण वेगळे असतात हे विधान. पहिला ऑप्शन आहे बरोबर आहे. दुसरा ऑप्शन आहे चूक आहे. तिसरा ऑप्शन आहे संदिग्ध आहे. आणि चौथा ऑप्शन आहे विपर्यस्त आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चूक आहे. मूल्य आणि समाजकार्याचे सिद्धांत परस्परापासून पूर्ण वेगळे असतात हे विधान चूक आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, भक्तिमार्ग हा समाजकार्याच्या मापदंडाचा एक महत्त्वाचा आधार होय हे विधान. तर हे विधान पहिलं ऑप्शन आहे बरोबर आहे. दुसरा ऑप्शन आहे चूक आहे. तिसरा ऑप्शन आहे संदिग्ध आहे. आणि चौथा ऑप्शन आहे विपर्यस्त आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बरोबर आहे. भक्तिमार्ग हा समाजकार्याच्या मापदंडाचा एक महत्त्वाचा आधार होय, हे विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बारावा आहे, सन दोन हजार एक दरम्यान आंतरराष्ट्रीय संघटनांद्वारे स्वीकारलेल्या समाजकार्याच्या व्याख्येत कोणत्या बाबींवर भर देण्यात आला? तर पहिला ऑप्शन आहे मानवाधिकार, दुसरा ऑप्शन आहे सामाजिक न्याय, तिसरा ऑप्शन आहे मानवाधिकार व सामाजिक न्याय आणि चौथा ऑप्शन आहे शांती व अहिंसा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मानवाधिकार व सामाजिक न्याय. सन दोन हजार एक दरम्यान आंतरराष्ट्रीय संघटनाद्वारे स्वीकारलेल्या समाजकार्याच्या व्याख्येत कोणत्या बाबींवर भर देण्यात आला? तर मानवाधिकार व सामाजिक न्याय यावर भर देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला तेरावा, विविध देशांच्या आचारसंहितेत समानतेने कोणते मुद्दे आढळतात? तर पहिला प्रश्न ऑप्शन आहे वेगळेपणाला महत्त्व, महत्तेचा आदर. दुसरा आहे सामाजिक न्यायाकरिता काम. तिसरा आहे व्यावसायिक निष्ठा व स्वयंनिश्चय याला महत्त्व आणि चौथा ऑप्शन आहे वरील सर्व मुद्दे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वरील सर्व मुद्दे, म्हणजे वेगळेपणाला महत्त्व, महत्तेचा आदर, सामाजिक न्यायाकरिता काम आणि तिसरा आहे व्यावसायिक निष्ठा व स्वयंनिश्चयाला महत्त्व. विविध देशाच्या आचारसंहितेत समानतेचे हे मुद्दे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे नाव आहे Basic education marathi. चौदावा प्रश्न आहे, मूल्ये पुढीलपैकी कोणती कार्य करतात? तर पहिला ऑप्शन आहे आपलं आदर्श प्रस्तुत करणे, नियम प्रस्तुत करणे. दुसरा ऑप्शन आहे नैतिक जबाबदाऱ्या प्रस्तुत करणे. तिसरा ऑप्शन आहे सिद्धांत निर्मिती करणे आणि चौथा ऑप्शन आहे मूल्ये वरील सर्व कार्य करतात. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मूल्ये वरील सर्व कार्य करतात, म्हणजे आदर्श प्रस्तुत करणे, तसेच नियम प्रस्तुत करणे, नैतिक जबाबदाऱ्या प्रस्तुत करणे आणि सिद्धांत निर्मिती करणे हे मूल्य पूर्णपणे कार्य करतात. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पंधरावा, सन दोन हजार दोनच्या समाजकार्य नीतितत्वांच्या भारतातील जाहीरनाम्यात समाजकार्याचे रिकाम जागा मांडण्यात आले आहेत. पहिलं ऑप्शन आहे विश्वास, दुसरा ऑप्शन आहे उद्देश, तिसरा आहे मार्गदर्शक तत्त्वे आणि चौथा ऑप्शन आहे वरील सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वरील सर्व, म्हणजेच विश्वास, उद्देश व मार्गदर्शक तत्त्वे हे जाहीरनाम्यात समाजकार्याचे मांडण्यात आलेले आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Basic education marathi video चांगला वाटला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. सोळावा प्रश्न आहे, समस्या सोडवण्यासाठी मदत करताना सेवार्थीला दोषी मानणे समाजकार्यात अनावश्यक मानले जाते. हे समाजकार्य मदतीचे रिकाम जागा आहे. पहिला ऑप्शन आहे तंत्र, दुसरा ऑप्शन आहे वैशिष्ट्य, तिसरा ऑप्शन आहे ग्रहित आणि चौथा ऑप्शन आहे मापदंड. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वैशिष्ट्य. समस्या सोडवण्यासाठी मदत करताना सेवार्थीला दोषी मानणे समाजकार्यात अनावश्यक मानले जाते. हे समाजकार्य मदतीचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक सतरा. समाजकार्य केवळ तयार उत्तरच प्रस्तुत करीत नाही, तर उत्तर शोधण्यास सेवार्थीला रिकाम जागा बनवते. पहिला ऑप्शन आहे कृती प्रवण, दुसरा ऑप्शन आहे सक्षम, तिसरा ऑप्शन आहे इच्छुक आणि चौथा ऑप्शन आहे कृती प्रवण व सक्षम व इच्छुक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कृतीप्रवण कॉमा सक्षम व इच्छुक. समाजकार्याचे केवळ तयार उत्तरच प्रस्तुत करीत नाही, तर उत्तर शोधण्याचे सेवार्थीला कृतीप्रवण, सक्षम व इच्छुक करते. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, विकासात्मक मार्ग अनुसरणारा कार्यकर्ता प्रामुख्याने रिकामी जागा. तर पहिला ऑप्शन आहे बदलकर्ता असतो, दुसरा ऑप्शन आहे समायोजक असतो, तिसरा ऑप्शन आहे संशोधक असतो आणि चौथा ऑप्शन आहे आपलं पुरवठा करणारा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे बदलकर्ता असतो. विकासात्मक मार्ग अनुसरणारा कार्यकर्ता प्रामुख्याने बदलकर्ता असतो. एकोणीसवा प्रश्न आहे आपला, उद्देश ही समाजकार्य व्यवस्थेतील रिकाम जागा आहे. तर पहिला ऑप्शन आहे आपलं उपव्यवस्था, दुसरा ऑप्शन आहे व्यवस्था, तिसरा ऑप्शन आहे समग्र व्यवस्था आणि चौथा ऑप्शन आहे वरील सर्व. तर बरं प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे उपव्यवस्था. उद्देश ही समाजकार्य व्यवस्थेतील उपव्यवस्था आहे. शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, समाजकार्याचे उद्देश मांडण्याचे श्रेय जाते रिकाम जागा यांना. तर या प्रश्नाचं पहिला ऑप्शन आहे मिलहान, दुसरा ऑप्शन आहे देसाई, तिसरा ऑप्शन आहे गोल्डस्टेन, चौथा ऑप्शन आहे वरील सर्वांना. समाजकार्याचे उद्देश मांडण्याचे श्रेय जाते तर वरील सर्वांना म्हणजे मिलहान, गोल्डस्टेन, देसाई. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. Basic education marathi.